नमस्कार, Satya News 18 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपण या ठिकाणी आलेलो आहे भीमटेकडी या चौकामध्ये आपण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आज संपूर्ण भारतामध्ये साजरा होत आहे आणि जाणून घेऊ आपण नागपूरचे काही धम्मबांधव, बौद्ध उपासक उपासक आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, आज महापरिनिर्वाण दिवस आहे, 68 वर्षात बाबासाहेबांना जाऊन पूर्ण झाले, काय सांगाल?
आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, काय नाही केलं हे आता मला सांगायचं होतं आणि कुठे कुठे विहार आहे हे आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं. याची मी अशीच यूट्यूबवर माहिती काढली, ते मला माहिती मिळाली की इथे काय भीम टेकडी आहे. तर मी माझ्या लेडीजला म्हटलं की इथे भीम टेकडी आहे, चला. तर त्या म्हटल्या ठीक आहे, तुमच्याबरोबर आम्हालाही मिळेल आपल्या बाबासाहेबांचं कुठे काय आहे हे बघायला.
नक्कीच. मॅडम, तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे तुम्ही नागपूरहून बिलॉंग करताय, बरोबर, नागपूरहून इथं आलेला आहे, आणखी तुमचं काय मोमेंटला घेऊन काय आंबेडकर विचारधारेला तुम्ही काय काम राहणार आहे लेडीजला?
बस हेच आहे, पण आम्ही दरवर्षी 6 डिसेंबरच्या निमित्तानं नवीन नवीन ठिकाणी बाबासाहेबांचं ठिकाण कुठं कुठं आपल्याला सर्वांना माहीत झालं पाहिजे आणि सर्व लोक जागृत झाले पाहिजे या ठिकाणाबद्दल, म्हणून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी येत असतो. हे यावर्षी आम्ही तुमच्या इकडे आलो.
नक्कीच. यानंतर तुमचा दौरा कशा प्रकारे, यानंतर कुठे आणखी पुढे जाते का तुम्ही?
आता मी बुद्ध टेकडीला घेऊन चालली आहे.
बुद्ध टेकडीला.
बुद्ध टेकडीला.
नक्कीच.
आणि माझ्यासोबत ह्या नेहमी माझ्या लेडीज जुळलेल्या असतात. त्यांना एक आवड आहे की आपलं विहार कुठे आहे, काय आहे, बाबासाहेबांचं कुठे काय आहे हे शोधण्याचं, बघण्याचं.
सर्वप्रथम महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस मी माझं विनम्र अभिवादन करतो. आम्ही इथे भीमटेकडीला आलेलो आहोत महामानवाला विनम्र अभिवादन करण्यासाठी. आज बाबासाहेबांच्या पश्चात समाजाची जी दशा आणि दिशा दिसत आहे ती एक शोकांतिमय आहे आणि खरंच बाबासाहेबांची आता इतकी उणीव भासत आहे समाजाला की असा पुढे होणारही नाही. हे अपेक्षा फक्त आशेवरती जगत आहे, कोणी येईल आणि कोणी मार्ग दाखवेल. हे हाच आशेवरती समाज जगतो आहे.
शक्यच नाही.
ज्याही व्यक्तीकडे पाहतो तोही समाजाचा दुर्दशाच करून जात आहे.
विखुरलेला भाग, समाजामध्ये विखुरलेला भाग दिसतोय आपल्याला, काय सांगाल सर याला घेऊन?
आशा तर पाला आता आशा मनात आहे की एक कुठेतरी एक एकीचं रूप तयार होईल, प्रयत्न होत आहे, परंतु अजूनही पाहिजे तसं आपण सांगू शकणार नाही का त्याला किती वेळ लागेल, अजूनही निश्चितपणे सांगता येणार नाही. पण आशा आपण सोडलेली नाही की एकत्र यावं आणि समाजाची ही दिशा आहे ही बदलावावी आणि समाजाला एक नवीन दिशा द्यावी, ही समाजाला मनातून वाटते आहे आणि ते दिसते आहे की पुढे असं काही होईल. मी महामानवाच्या विनम्र अभिवादनवर मी माझी एक रचना सादर करतोय.
नक्कीच, नक्कीच सर.
मी कवी पण आहे. जमले हे लहान थोर, जमले हे लहान थोर, भीमा तुझी लेकर, जमले हे लहान थोर, भीमा तुझी लेकर, साठवून या सर्वांचा पोर, साठवून या सर्वांचा पूर, बा भीमा व्याकुळ झाली तुझी पाखर, बा भीमा व्याकुळ झाली तुझी पाखर. रडते ही धरणी माय, रडतो हा आसमंत, रडते ही धरणी माय, रडतो हा आसमंत. निसर्गाच्या कुशीमध्ये समावला प्रज्ञावंत, संकटाशी जन्मभर लढला तो विद्याधर, संकटाशी जन्मभर लढला तो विद्याधर. कर्तव्याला जाऊन समोर, कर्तव्याला जाऊन समोर, बा भीमा व्याकुळ झाली तुझी पाखर. धन्यवाद.
नक्की सर, नक्की नक्की. धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत उपासक धम्म बांधव नागपूर इथून. सर, काय सांगाल? सुभाष मानवकर सर, निळा पाखरू, एक साहित्यिक आणि कवी आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही काय सांगाल? आज महापरिनिर्वाण दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा होता, काय सांगाल?
आम्ही नागपूर इथून अमरावती इथं आलेलो आहोत भीम टेकडीमध्ये. तर आजचा जो महापरिनिर्वाणाचा दिवस आहे, या दिवसानिमित्त सर्व आपले जे बौद्ध बांधव आहेत त्यांनी एकीचा संदेश घ्यायला पाहिजे. सर्वांनी एकोप्याने राहिलं पाहिजे. आपापसामध्ये कोणत्याही प्रकारे वितंडवाद न करता आपल्या समाजासाठी सर्वांनी झटले पाहिजे.